तुम्हाला kaju दाखवतो किती आणलेत kaju. आणि हे बघा काजूसाठी गेले ना, दाखवतो काजूच करत असते. हे बघ काजूसाठी, हे बघ मला माहितीच होतं kaju घ्यायला आल्या.
जर तू पकड.
हे बघ कसे लाल लाल kaju, लाल लाल kaju हे खायला. आणि हाट्या बघा किती हट्ट्या काजूच्या हाट्या.
खाली पड.
किचनला जरा इग्नोर करा, आम्ही किचन मध्ये आलोय. हे बघा. हो हो हो, ते चेअर गर्ल्स IPL मध्ये नाचताना जसे नाचत दोघी जणी. खरंच रे नाचला, काय मजा करतात नाही. चला kaju ठेवतो मी आणि मस्त यांचे एक आपले स्टोरी टाकायला एक बनवतो व्हिडिओ. स्टारबकला मी जातो ना 400ची कॉफी प्यायला, बरोबर ना?
ते कधी माहितीये का, गल्ल्यांशी काराचे पैसे आणि जायचा.
हा गल्ल्यांची पैसे गल्ल्यांजवळ पैसे टाकशील तेव्हाच करशील ना. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता ब्लॉग संध्याकाळी शूट करतोय, मस्तपैकी बघू शकता. सोनी बघा मॅगी खायला बसली बघा. सोनी मला मॅगी नाही देशील बघा, एकटी एकटी खाता देत ना मला. गाईज मस्त हॉस्पिटलमधून आलो आणि आता फ्रेश वगैरे झाले. आता चालू पिहू संजय हॉस्पिटलमध्ये. भूषणाने पोटात दुखत होतं म्हणून नेलं होता, नाना सहित नेला होता, पण नानाला सोडायचं होतं म्हणून मी गेलो होतो. चला आता नाना सुद्धा सर्वजण गेले. तर पिहू संजय चालू आहे, बघू 4-5 दिवस झाले कुठंच गेलो ना, तब्येत डाऊन असल्यामुळे. आणि कालचा ब्लॉग तुम्ही पूजेचा बघितला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब जर नवीन कोण असेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. चला आता पियू संचित गेल्यावरच तुम्हाला भेटतो तिथे. अरे गाईज पोहोचलोय आणि बघा काय केलं. काय आहे रे ते,
साली लवर्स.
काय होतं काय माहिती, कसल्या काट्या आहेत नुसत्या लाल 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 लाल. आणि बाई फिरायला गेला होता हा मस्तपैकी. हे एक आमचा आदर्श आणि बंगाली आमचा बघू शकता बघा. हे बंगाली हाय नमस्कार शेट. मोठी लोक तुम्ही, मोठी लोक मग जागा जमीन जा म्हणा तुमची, मोठी लोक, मोठी लोक तुम्ही. कुठे गेलो भाई फिरायला? मस्त मुंबई, मुंबई दर्शन करायला गेलता का? हा मजा आहे रे तुझी. काय चवा मुंबई दर्शन केले काय आता बघ मस्त मर्सडीज बिडसडीज फोटो खिचायस नाही.
तुझी माझ्या 1 मिलियन व्ह्यूज झाले इंस्टावर.
तर thank you guys support केल्याबद्दल. 1 मिलियन नाही आता 2 मिलियन व्ह्यूज होतील. पायल जायली नवरी या म्हणजे जे व्हिडिओ अपलोड केले ना त्याच्यासाठी. आणि मागे बघा कसा बोंबालतान, कारण की ते जलतन माझ्यावर, जलतन पोरं ही सगळी जण. यानं घेतलं ना ना का लगेच जलतन माझ्यावर. मोबाईल मध्ये घुसल्यान बघत ना, हा काही बघत ना तू मोबाईल मध्ये घुसले, काही चुत्या नको बनवू मला.
फुकटचा वायफाय भेटले म्हणून तुम्ही मोबाईल मध्ये बसले.
नाही भेटला वायफाय, नेट आमचं.
हा चल. हा तर गाईज, जर कोण माझ्या सबस्क्राईब मध्ये नेल आर्ट करणारे असेल तर मला फ्रीमध्ये नेल आर्ट पाहिजे, म्हणजे माझ्या बहिणी नाही बाई यांना. 1 2 3 तर कोण द्या फुकटमध्ये पाहिजे हा?
म्हणा पाहिजे म्हणा.
तर असेल तर कमेंट करा.
ना फुकट नको, फुकट नको,
आणि नको फुकट,
पैसे देतो आम्ही.
पैसे आम्ही.
पैसे पाहिजे. मग मगाचपासून फुकट मागत होत्या हा?
ए मी नव्हतं, मी काही नव्हतं बोललं, ही बोललो होती.
आणि आता आता पैसे मागतात.
बोलली, आम्ही नाही काही तुझी मैत्रीण असली तर.
हा फुकट पाहिजे ना, म्हणून तर बोललो ना फ्रीमध्ये कोण असेल नेल आर्ट वाली.
तुझी मैत्रीण बोलली.
फ्री नको ते बाकी
तुझी मैत्रीण बोललो, तुझी मैत्रीण.
माझी मैत्रीण कोणच नाही हो. मला मैत्रीणच नाही अशा मेकअपवाल्या, तर टेन्शनच ना, कोणच नाही, टेन्शनच नाही मला.
सिस्टर असेल गे कुठली. अरे
तुम्हाला पाहिजे होती म्हणून मी बोललो तरी.
100 रुपये करू.
ना, जवरा असेल तवरा देत नाही.
हा हा तर मला कमेंट
आपण कमी प्राइस.
मी करणारच ना, हजारच्या वरती करा नाही कर.
करा किंवा इंस्टाग्रामला मेसेज करा, कमेंट नका करू, म्हणजे आपल्याला पुढे काही बोलायला भेटेल. फायनली आपल्याला kaju आले आहेत, बघू शकता. हे बघा kaju कापून आले.
kaju खायसाठी आले हो.
हा बघ kaju खायसाठी, kaju खायसाठी झाल्या.
स्वतःच बोला, स्वतःच
माहित आहे.
हा मग तर ताई गेली होती सीमाताईंचं, म्हणजे सूरज माहिती आहे ना माझा मित्र, त्यांच्या घरी तिकडे बोटगावला पालघरचे आसपासच आहे, तिथं त्यांचा बाग आहे.
बोललास.
मी गेलो होतो एकदा, पण तेव्हा मी ब्लॉग नव्हतो बनत, पण मस्त बाग आहे आंब्यांचा वगैरे. जाऊ आपण जर वेळ भेटला तर नक्की.
तोंडाला पाणी येतंय.
पहिला kaju घेऊ, तोंड आपल्या तोंडाला पाणी येतंय, पाणी काजूचा. काल पण मी घाला एक kaju, पण तेव्हा मी काय शूट करून दाखवला नाही पूजेच्या दिवशी.
पावली तर पावली.
पण आता kaju खाते मस्त आहे की
आंबा पण आणलाय, पण आंब्याचं लोणचं बनवला.
शी, आता डायरेक्ट खाते.
बाहेर कशी चव लागते तुम्ही सांगा कमेंट करून.
आई मायला.
काहीच बघू शकता kaju मला आणले नाही, आईच जंगरी घेतले नुसते खायचे.
अरे तू कोणाला घे.
मला सोडून मी ना खाल्लं.
मग याने पण खाला
एक पाणी पडत.
kaju मला आणला, पण खायला हे तयार झालं.
अजून आणू का बोल, अजून आण.
आता पक्का 5 राहिल्यात कच्च्या, मस्त आहे की. 1 2 3 4 5 एक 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 खाव आणि मग पुन्हा भेटतो तुम्हाला.
1 2 3 4 5 आहे.
काहीच तुम्हाला kaju दाखवतो किती आणलेत kaju. आणि हे बघा काजूसाठी गेले ना, दाखवतो काजूच करत असतील. हे बघ काजूसाठी, हे बघ मला माहितीच होतं kaju घ्यायला आल्या.
तू पकड.
हे बघ असे लाल लाल kaju, लाल लाल kaju हे खायला सगळी जण.
अय, स्वतःने सांगणार ना. म्हणजे काला काला घालून
हे काल काले kaju काला नसतात, लाल आणि पिवळेच असतात. आणि हाट्या बघा किती हाट्या,
जे कंच्या खाली पडलं.
त्या बुकू खायच्या.
काजूच्या हाट्या. हा घे खा, असंच खा.
आता ना काय
ए तू पकड ना.
बाबा पकड रे. काय kaju माझ्या हाताने दिलं.
ए सर
आणि आता बघा यांनी माझ्या बघा काय काय चाललंय ते बघू शकता तुम्ही.
अरे फोटो शूटिंग करताय तर
किचनला जरा इग्नोर करा, आम्ही किचन मध्ये आलोय. हे बघा. हो हो हो, ते चेअर गर्ल्स IPL मध्ये नाचताना जसे नाचत दोघी जणी.
खरंच रे नाचला, काय मजा करता नाही. चला kaju ठेवतो मी आणि मस्त यांचे एक आपले
ए
नाही कायचं ना चायचा.
स्टोरी टाकायला एक बनवतो व्हिडिओ.
ए पहिला असं ठेवायचा नाही तर असं ठेवायचा, मग असं करायचा.
हा पाण्यात टाकू, त्याचं नुकसान करू मी माझा. चेअर गर्ल्स कसं वाटतं? बरं वाटतं?
तुम्ही सांगले म्हणून करता ते नसते केलं ना.
हो मी काहीच बोललो ना, काहीच ना, काहीच बोललो ना मी, काहीच नाही बोललो.
ओय पहिला एक व्हिडिओ काढलेली चेअरवर
तुम्ही काहीच विचार नका बोलू मला.
आवला मी स्वतःवर नाही बोलायचा.
आता माझ्या मुद्दाम या दोघी एकत्र पार्टनर झाले. याच्या आधीचे पण व्हिडिओ बघितले असतील तुम्ही, या दोघी एकत्र आले ना का लगे मला खोट्यान धरवायला निघतात.
बाबा आवला मी माणसाने खोटं नसतं बोलायचा.
हे बघ.
हो
आता यांना दाखवतो मी तुम्हाला kaju आणि इकडे आंबे. हे बघा kaju आंबे.
आंबा बी एक एक घ्यायचं का?
हे बघा.
हे बघ या आयसा पकडायचा,
आंबा पिकतो रसगल मस्त पिकले ना आंबा, डायरेक्ट असा चावायचा.
हे बघ असा
चला घ्या, तुम्हाला काय करायचं करून घ्या बाबा.
आंबा स्वतःने चांगले म्हणून करताना केलं.
काहीच त्या गेल्या आता हॉलमध्ये काय गेम खेळायचा होता ना, हे बघा गेम खेळण्यासाठी इकडे दोघे जण बसले. ही एक काय वह्या पुस्तकांची नुसती फाडाफाडी झाली, कारण की परीक्षा संपल्या ना आता, आता रिझल्ट लागायची बारी आले म्हणून ते काय फाडून लागला रिझल्ट.
पाड्या पाडी नाही पेज बाप्पा लागला.
पास ना पास
बस
आम्ही नापास ना
पार्टी पार्टी मग पार्टी द्या. पास झालीस ना मग काय, पास झालास ना मग पार्टी पाहिजे.
दहावीच्या पास नाही झाला आम्ही बस.
पेढा दिला का तुम्ही? नाही दिला
तुला दिलास का?
आई
ना,
एक
सहावीला मी सहावीला पास झाले, दहावीला नाही झाली.
काहीच नाही. 1K सबस्क्राईब करून जमाना झाला. मग सहावीला मग पेढा देतानाच, कितवीला पण होऊ दे पास, काही पण नको तू.
आई पण शब्द आम्ही नाही पाळत.
हो अंदरच्या दणाय पळवत मग त्या स्टार बगला मी जातो ना 400ची कॉपी द्यायला, बरोबर ना?
आणि हे हम
ते कधी माहितीये का, गल्ल्यांची काराचे पैसे आणि जायचा.
हा गल्ल्यांची पैसे गल्ल्यांजवळ पैसे टाकशील तेव्हाच करशील ना. <laughs>
आई मग ते 10-10 रुपये देतं, मग टाकतं मग मी.
असं का?
हा मग दिवसाचं 10-10 रुपये सगळे देतात, 50 रुपये.
असू दे. मग किती दिवसांनी 300 रुपये होतात?
हा एक दिवसान 50 रुपये होता ना.
400 रुपये किती दिवस? एक दिवसान 10 रुपये दिला तर एक दिवसान 50 कसं होतील तुझं?
हे बघ पप्पा 10 रुपये देतं, मम्मी 20 रुपये देतं, आई 10 रुपये देतं, आत्या 10 रुपये देतं, किती होता?
50 म्हणजे 6 दिवसांनी डायरेक्ट एक स्टारबक्सची कॉपी येते.
50.
डेंजर भारी आहे. आम्हालाच कोण पैसे देत नाही, यांची मजा आहे पोरांची.
मग काय?
निघालो घरी मस्तपैकी आणि जेवायला बसले दोघी, जेवायला पण नवले. जाऊन दे चला जेवू द्या, बारके आहेत बहिणी आहेत आपल्या, समजून घ्या. चला आपण पण जाऊ घरी. आणि हे बघा मोबाईलमध्ये घुसले दोघं. चला फुकटचा वायफाय भेटला ना मग टेन्शन नाही. चला तर काहीच निघालो आणि आज kaju जाम खाल्ले आम्ही. बघू आता घरी जाऊन kaju आंबे नाही खाल्ले आज. तर काहीच मस्त जेवण करून झालंय आणि आता चाललंय खाली चालायला. आणि धीरज वाजवत आहे काहीतरी पॅनो खाली आपल्या चंगू मंगूचा. चंगू मंगू कोण तुम्हाला मी दाखवेल एक दिवशी कोण चंगू मंगू. चला चालून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. मस्त चालून झालंय आणि आज ब्लॉगमध्ये नुसतं kaju आणि आंबेच दिसतील तुम्हाला. आणि पियू संच्यासोबत मस्ती केली ती, कारण की खूप दिवसांनी अशी मस्ती करायला भेटली. आणि हा ब्लॉग कोणी सिरियस घेऊ नका, फक्त आमचे घरामध्ये जेवढे पण आहेत सर्वांची मस्ती चालते आणि आमच्या नातेवाईकांच्या सोबत सर्वांची मस्ती करतो आम्ही. चला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.